मी संतोष जोगळे आपल्या माहिती तंत्रज्ञान या नव्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आपल्याला माहितीच आहे की आधुनिक युगामध्ये खूप क्रांती झाली आहे. याचं सगळ्यात मोठं कारण आहे ते म्हणजे तंत्रज्ञान. तंत्रज्ञान आहे त्याच्यामुळे हे आपल्याला आधुनिकता दिसून येते. तर याच तंत्रज्ञानावर आधारित बरीचशी माहिती आपल्याला मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. जसे की कम्प्युटर्स, बाकीचे विज्ञान जे काही शोध आहेत त्याच्यामधल्या काही गमती जमती आहेत, याबद्दल मी तुम्हाला पूर्णतः माहिती देणार आहे. त्यासाठी मी आपणाकरिता एक माहिती तंत्रज्ञान नावाचं नवीन यूट्यूब चॅनल आणलं आहे, ते सुद्धा आपल्या मराठी भाषेमधून. तर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर माझी माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण पहिला व्हिडिओ बघणार आहोत. पहिल्या व्हिडिओचं जे नाव आहे, आज आपण कम्प्युटरची काही बेसिक्स माहिती बघणार आहोत, जी मूलभूत माहिती आहे, जी सगळ्यांना माहिती हवी, तर याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. कम्प्युटरचा वापर कसा करायचा आणि कम्प्युटरचे मुख्य भाग कोणते. जर आपल्याला कम्प्युटरचे जर पार्ट समजले तर आपल्याला बरोबर कम्प्युटर वापरता येईल आणि कम्प्युटर आपला वर्षानुवर्ष व्यवस्थितपणे चालू शकतो. आपला व्हिडिओ आहे तो सगळा कम्प्युटरचे पार्ट्स, त्यांचे नाव आणि ते कसे काम करतात याच्यावर आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. असा प्रकारचा आपल्या आपल्याकडे कम्प्युटर असतो, डेस्कटॉप आपण ज्याला बोलतो. पण हा कम्प्युटर एक साधन म्हणून आपण वापरला जातो, ज्याच्यातून आपण विविध माहिती किंवा आपण कार्य करतो. दोन प्रकारचे कम्प्युटर्स असतात, जसं की हा जो आहे आपल्याकडे, हा याला डेस्कटॉप बोलतात, म्हणजे हा टेबलवर ठेवून वापरला जातो, म्हणून याला डेस्क आणि टॉप असं बोललं जातं. याच्यामध्ये तीन गोष्टी मेजरली असतात. तर त्याच्यामध्ये असं की एक तर मॉनिटर असतं, नंतर सी पी यू, त्याच्यानंतर कीबोर्ड आणि माऊस, असे तीन पार्ट्स वेगवेगळे असतात, त्याच्यामुळे हा डेस्कटॉप बनतो. तर जो मोठा जो तुम्हाला दिसतोय लेनोवो असं लिहिलं आहे, त्याला सी पी यू असे बोलतात, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. त्याच्यानंतर जे टी व्ही सारखा जो आपल्याला दिसतोय त्याला मॉनिटर असं बोलतात आणि जो आपण टाईप करतो त्याला बोलतात कीबोर्ड, आणि मग शेवटी आहे माऊस. असा चार पार्टने आपल्याला हा डेस्कटॉप बनलेला असतो. हे संगणकाचे बाहेरचे भाग आहेत जे आपण बघू शकतो. हा लॅपटॉप आहे, लॅपटॉपमध्ये पण सेम मॉनिटर, त्याच्यानंतर कीबोर्ड आणि हा जो टच पॅड आहे, जसं माऊस पॅड पण याला बोलू शकतो आपण. तर अशा पद्धतीने हा लॅपटॉप असतो. आपण कम्प्युटर बाहेरून बघतो, मात्र आतमध्ये जो मदरबोर्ड आहे तो आपण सहसा बघू शकत नाही, कारण तो पॅनलने झाकलेला असतो. तर हा जो आहे तो इंटेलचा डेस्कटॉप जो कम्प्युटर आहे त्याचा मदरबोर्ड आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मदरबोर्ड आतमध्ये बघायला मिळेल. तर याची जी मेन मेन जे कंपोनेंट आहेत त्याच्याबद्दल बघूया. तर पहिला आहे जो रॅम, आपण जे रॅम ऐकतो तर रॅमचा हा स्लॉट आहे इथे जो मी पिवळ्या कलरमध्ये दर्शवलेला आहे.
त्याच्यानंतर मध्ये प्रोसेसर असतं, प्रोसेसर स्लॉट असतो, तिथे प्रोसेसर लावला जातो. नंतर बाजूलाच त्याच्या जी पी यू स्लॉट असतो. जी पी यू म्हणजे ग्राफिक प्रोसेसिंग युनिट. त्याच्यानंतर साटा स्लॉट म्हणजे तिथे आपण हार्ड डिस्क किंवा आपण एस एस डी, आपल्या ज्या ड्राईव्ह आहेत, डी व्ही डी ड्राईव्ह असतील, तर अशा पद्धतीने आपण तिथे इन्स्टॉल किंवा तिथे कनेक्ट करू शकतो, त्यासाठी जागा दिलेल्या असतात. नंतर आहे ऑडिओ पॅनल. ऑडिओ पॅनलमध्ये आपण एखादा मायक्रोफोन आपण कनेक्ट करू शकतो किंवा एखादं गाणं ऐकण्यासाठी आपण स्पीकर इथे कनेक्ट करू शकतो. तर अशा पद्धतीने मदरबोर्ड इथे आपल्याला दिसत आहे. याच्यामधले पार्ट्स आपण बघितले, जिथे आपण रॅम स्लॉट होता तिथे आपण रॅम लावली जाते. तर आपण बघतो की मोबाईलमध्ये पण आता रॅम आणि रॉम आपण ऐकलं जातं. तर रॅमचा अर्थ आहे की रॅन्डम ॲक्सेस मेमरी, ज्याचा फुल फॉर्म आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला रॅम बघायला मिळते. लॅपटॉपमध्ये आणि डेस्कटॉपमध्ये अशाच पद्धतीने रॅम लावले जातात, मात्र लॅपटॉपमधली रॅम ही छोट्या पद्धतीची असते, ही खूप लांब असते आणि ती थोडी छोटी असते. त्याच्यानंतर हा एक थोडा स्टोरेजच आहे, म्हणजे आपण म्हणतो की माझ्याकडे मेमरी कार्ड आहे, त्याच्यामध्ये आपण गाणी साठवतो वगैरे. हा पण सेमच काम करतो, कारण ती मेमरी सारखंच असतं. आपण जी बी बोलतो का तीन जी बीचा माझा मेमरी कार्ड आहे किंवा रॅम आहे, तर ह्याला डेटा स्टोरेज म्हणून वापरला जातो. आता हा एक काय काय करतो की जेव्हा आपला एक एखादं ॲप्लिकेशन सुरू असतं तर ते ॲप्लिकेशन जेव्हा सुरू असतं तर त्या ॲप्लिकेशनचं सर्व डेटा हा रॅममध्ये जातो, जेणेकरून तुमचं प्रोसेस आहे ती फास्ट जलद गतीने व्हावी, त्यासाठी हा रॅम काम केलं जातं. रॅमचे दोन प्रकार असतात, एक एस रॅम त्याला स्टॅटिक्स रॅम बोलतात आणि दुसरा आहे डी डी आर जो आपण ऐकतो त्याला बोलतात डायनामिक रॅम, डी रॅम. आता जो स्टॅटिक्स रॅम आहे तो आपल्याला कमी प्रमाणात, पण त्याची जी स्पीडची क्षमता आहे ती खूप जास्त असते, आणि डायनामिक रॅम आहे तो मोठ्या प्रमाणात म्हणजे त्याची स्टोरेज क्षमता जास्त असते, पण त्याची जी प्रोसेस कालावधी आहे तो स्टॅटिक रॅमपेक्षा कमी असतो. तर अशा पद्धतीने दोन प्रकार रॅमचे असतात. आता रॅमचा उपयोग का केला जातो, तर प्रोग्राम्स सॉफ्टवेअर हे फास्ट प्रोसेस व्हावे यासाठी रॅमचा उपयोग केला जातो. जेवढी जास्त रॅम आपल्या कम्प्युटरमध्ये तितका वेग जास्त होतो. तर त्याच्यानंतर मल्टीटास्किंग, एकाच वेळी तुम्हाला जर जास्त कामं करायची असतील तर या अशा वेळेला रॅम म्हणजे तुमची स्टोरेज, रॅमची स्टोरेज ही जास्त असावी लागते. कम्प्युटरची परफॉर्मन्स पण खूप याच्याने वाढतो. हार्ड डिस्क ड्राईव्ह, तर याच्यामध्ये हा सगळ्यात स्टोरेजचा महत्त्वाचा गट आहे, जिथे आपण फाईल्स, आपल्या फाईल्स, फोटोज वगैरे, व्हिडिओज, आपण महत्त्वाच्या गोष्टी आपण किंवा डॉक्युमेंट्स असतील तर इथे आपण याच्यामध्ये ठेवलं जातं. आता याचं काम काय असतं तर डेटा साठवणं, त्याच्यानंतर ते तुम्हाला जेव्हा पाहिजे असेल ते ओपन करून तुम्हाला परत मिळवणं, किंवा त्याच्यामध्ये चेंजेस करायचे असेल तर ते करणं वगैरे अशा खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात. आता याला डिस्क का बोललं जातं, हार्ड डिस्क ड्राईव्ह का बोललं जातं, तर जसं आपण डी व्ही डी बघतो किंवा सी डी बघतो अशा पद्धतीने एक डिस्क लावली जाते आणि त्या डिस्कमध्ये ही सगळे स्टोरेज केलं जातं. तर फायदे काय आहेत की खूप मोठ्या प्रमाणावर डेटा त्याच्यामध्ये ठेवला जाऊ शकतो आणि स्वस्त आहे आणि खूप दीर्घकाळ म्हणजे खूप वर्षानुवर्षे ही माहिती राहू शकते. पण तोटं पण त्याच्यामध्ये आहे, कारण खूप स्लो पण असते. कधी कधी हार्ड ड्राईव्ह लावल्यानंतर आपल्याला स्लो काही प्रोग्राम लेट ओपन होतात किंवा एखादी फाईल लेट कॉपी होते किंवा लेट रन होते, त्याच्यानंतर खराब होण्याची शक्यता आहे आणि वजन खूप असतं हिला. त्याच्यानंतर याच्याच तुलनेने आताच्या कम्प्युटर्समध्ये आपल्याला अशा प्र पद्धतीचे ड्राईव्ह बघायला मिळेल, ती म्हणजे S S D, solid state drive. आता याच्यामध्ये काय असतं की एक फ्लॅश मेमरी असते, जसं आपलं मेमरी कार्ड आहे त्या पद्धतीने, म्हणजे जसं आपली काही पेनड्राईव्ह असतं तसंच, परंतु याच्यामध्ये खूप साऱ्या चिपसेट असतात आणि एस एस डीची जी वेगवा वेग आहे तो एच डी डी पेक्षा जास्त असतो. त्याच्यामुळं आता जास्त करून एस एस डी लॅपटॉप सारख्या डिव्हायसेसमध्ये वापरले जातात. आता याचे फायदे काय आहेत की खूप फास्ट, म्हणजे तुम्ही क्लिक केलं का लगेच काही फाईल ओपन होतात, म्हणजे याची जी परफॉर्मन्स आहे खूप जबरदस्त आहे, टिकाऊ पण आहे आणि याचं वजन खूप हलकं आहे आणि याला जास्त एनर्जी लागत नाही, म्हणजे तुमची पॉवर सेव्हिंग खूप होणार आहे. त्याच्यानंतर आवाज नाही, जसं हार्ड डिस्कला खूप आवाज येतो रन होण्याचा, हार्ड डिस्क फिरण्याचा, तर याला आवाज कोणताही येत नाही. जे जी पी यू, आपण जी पी यू ऐकतो, जी पी यू म्हणजे ग्राफिक प्रोसेसिंग युनिट. तर अशा पद्धतीने चित्रात जे दिसतंय त्याप्रमाणे हा जी पी यू असतो. तर याच्यामध्ये काय असतं की आपण ज्या व्हिडिओज वगैरे थ्री डी मॉडेल किंवा ॲनिमेशन बनवतो तर याच्यासाठी हा ग्राफिक चा प्रोसेसरचा खूप मोठा उपयोग होतो. आता याचं महत्त्वाचं काम काय आहे तर इमेज प्रोसेस करणे किंवा एखादा व्हिडिओ तुम्ही बनवलाय तो रेंडरिंग करण्यासाठी हा खूप महत्त्वाचा ठरतो. त्याच्यानंतर हाय क्वालिटीचे एच डी फोर के सारखे जे ग्राफिक्स असतात तर त्यामध्ये हा जी पी यू खूप महत्त्वाचा ठरतो. त्याच्यानंतर व्हिडिओ प्रोसेसिंगसाठी देखील किंवा व्हिडिओ एडिटिंगसाठी पण हा जी पी यू खूप मदत करतो. जसं की एक मोठे मोठे जे आपण चित्रपट बघतो जे शूट होतात त्याच्यानंतर त्याचे त्याची एडिटिंग केली जाते, तर तिथे हा मोठे अशा प्रकारचे जी पी यू लावले जातात कम्प्युटरमध्ये ॲडव्हान्ससाठी, जेणेकरून जो रेंडरिंगचा जो भाग आहे म्हणजे तो प्रोसेस होण्याचा भाग आहे तो फास्ट व्हावा.
त्याच्यानंतर जसं की नासा वगैरे असतील किंवा इस्रो असतील, तर जे वैज्ञानिक आहेत तर ते पण डेटा विश्लेषणसाठी म्हणजे डेटा अनालिसिससाठी याचा खूप मोठा वापर केला जातो. मशीन लर्निंग, जसं आता की आत्ताच्या युगामध्ये ए आय आहे, तर ए आयचा पण जी पी यूमध्ये खूप मोठा कंपोनंट आहे की मशीन लर्निंगमध्ये काय होतं की एखादा डेटा आहे तो प्रोसेस होण्याची जी क्षमता आहे, म्हणजे तुमचा प्रोसेसरवर लोड येत नाही, जी पी यू ते भाग पूर्ण करतो. म्हणजे तुमचं एखादं ए I through जर तुम्हाला मॉडेल बनवायचं आहे तर जी पी यू तुम्हाला सहजरित्या उपलब्ध करून देतो. जी पी यूचे दोन प्रकार येतात, एक इंटिग्रेटेड आणि एक डेडिकेटेड. याच्यात काही वेगळं काही नाहीये. इंटिग्रेटेड म्हणजे काय असतं की तुम्हाला हे जे चित्रात दिसतंय ते असतं इंटिग्रेटेड, म्हणजे चिपसेट डायरेक्ट मदरबोर्डला सेट असते. डेडिकेटेड म्हणजे काय, तर हे वेगळ्या प्रकारच्या पद्धतीने मिळतं. जसं की आता हे चित्रामध्ये आहे, हे वेगळं कार्ड आहे, फक्त त्याला कनेक्ट करायचं आहे. तर सेंट्रल प्रोसेसिंग युनिट हा कम्प्युटरचा मेंदू म्हणजे काय, तर सगळ्याच गोष्टी इथूनच घडवल्या जातात. म्हणजे तुम्ही एखादी कमांड दिली तर तुम्हाला त्याचं उत्तर प्रोसेस होऊन ह्या ह्या सी पी यू मधूनच येतं. याला प्रोसेसर बोललं जातं. प्रोसेसरचं कार्य काय आहे की डेटा, जो आपण डेटा आहे त्याच्यावर प्रक्रिया करणे, ते तुम्हाला लगेच देणं, किंवा लॉजिक असेल एखादं तुम्ही काय कंट्रोल करत असाल किंवा माऊस तुम्ही चालवताय ते बरोबर त्याच ठिकाणी क्लिक झालं पाहिजे. तुम्ही जे कमांड देताय ते कमांड बरोबर त्याने अंमलात आणलं पाहिजे, म्हणजे तुम्ही काय ओपन करताय तेच ओपन झालं पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं रॅम आहे, रॅमला ते कनेक्ट असतं, रॅममध्ये कोणती माहिती साठवली, कधी साठवली पाहिजे यासाठी केलं जातं. त्याच्यानंतर इनपुट आणि आउटपुट, म्हणजे तुमचं प्रिंटर असेल, कीबोर्ड असेल, माउट माऊस असेल, तर याच्यासोबत ड्राईव्ह ड्रायव्हर्स आहेत त्याला रन करण्याचं काम हे सी पी यू करतं. प्रोसेसरचे आता महत्त्वाचे वैशिष्ट्य काय आहे, तर प्रोसेसरमध्ये कोर असतं, जसं की आता एट कोर, ऑक्टा कोर त्याला बोलतो, फोर कोर, टू कोर, तर अशा पद्धतीने ड्युअल कोर, क्वाड कोर, तर याच्यामुळे ह्या कोरमुळे वेगवेगळ्या पद्धतीने एकाच वेळी आपण मल्टीटास्किंग करू शकतो. कधीही प्रोसेसर घेताना क्लॉक स्पीड महत्त्वाचा ठरतोय, कारण टू फॉर पूर्वीचा जो प्रोसेसर होता तो वन पॉईंट टू गिगाहर्ट्झ इतका होता, मात्र आताचे जे प्रोसेसर आहेत ते फोर पॉईंट फाय अशा पद्धतीने आता रन होत आहेत. क्लॉक स्पीड जेवढा जास्त तितका त्याचं कार्य करण्याची क्षमता ही जास्त असते. त्याच्यानंतर कॅश मेमरी, कॅश मेमरी ही जी अशी असते की एखादं तुम्ही सॉफ्टवेअर ओपन करताय तर त्याची ज्या डिटेल्स आहेत त्या पूर्ण ह्या प्रोसेसरमध्ये साठवल्या जातात. जे पार्ट बघितले, ह्या पार्टला पॉवर पोहोचवण्याचा काम, याला हृदय बोलू शकतो आपण. सगळ्या पार्ट्सला ऊर्जा देण्याचं काम हे पी सी यू करतं, याला पॉवर सप्लाय युनिट असे म्हणतात. तर याचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे की जे आपलं दोनशे वीस व्होल्ट आलेलं आहे ए सी करंट, त्याला डी सी मध्ये कन्वर्ट करणं. त्याच्यानंतर वेगवेगळ्या भागाला, कारण एस एस डीला बारा व्होल्ट लागते तिथे बारा व्होल्ट पुरवणं, फॅनला आठ व्होल्ट लागते तर आठ व्होल्ट पुरवणं, जसं जसं व्होल्ट लागत असेल तसं तशा पद्धतीने त्या ठिकाणी व्होल्टेज किंवा तिथे ऊर्जाही पोहोचवली जाते, वीज पोहोचवली जाते या कंपोनंटच्या माध्यमातून. त्याच्यानंतर जर तुमची लाईट जर ओव्हर करंट असेल किंवा फ्लक्च्युएट होत असेल, शॉर्ट सर्किट होत असेल, तर त्याच्यापासून तुमच्या कम्प्युटरचं हे संरक्षण करतं. त्याच्यानंतर एनर्जी एफिशियन्सी म्हणजे काय, तर तुम्हाला जेवढा हे चांगल्या क्वालिटीचं असेल तर तेवढी तुमची लाईट ही कमी खर्च होते. त्याच्यानंतर कुलिंगचंही देखील काम करतं, जसे की प्रोसेसरला पण कूलर लावलेला असतो किंवा आताच्या जे लिक्विड कूलर सिस्टम्स आहे तर त्यानुसारच याच्यामध्ये पण एक देखील फॅन असतो जो जे काही कंपोनंट असतात आतमधले ते गरम होता न होता त्याला सतत थंड करण्याचं काम हे फॅन करत असतं. C P C U P S चे दोन प्रकार आहेत, एक मॉड्युलर आणि एक सेमी मॉड्युलर. आणि त्याच्यामध्ये फरक असा आहे की जो पहिला मॉड्युलर जो आहे तर त्याला काही केबल नसतात, सॉकेटच असतात, तुम्हाला हवी ती केबल तुम्ही जोडू शकता. सेमीमध्ये काय असतात, काही केबल असतात तर काही सॉकेट्स असतात, जसं की या चित्रामध्ये दिसतंय हा सेमी मॉड्युलर आहे आणि नॉन मॉड्युलरमध्ये डायरेक्ट वायर असतात. तर अशा.